चला तर आजचा व्हिडिओ हा खूप खास होणार आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ई के वाय सी कशा प्रकारे करायची तर ते बघणार आहोत. तर आपण ही ई के वाय सी आपल्या घरून आपल्या मोबाईलवरूनच आपण करू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि त्यावर जी मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेची जी link आहे ती link त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायची आहे. त्यानंतर अशा प्रकारचा ब्लॉक येईल. तर बघा, ह्या ब्लॉकवर तुम्हाला टिक करायची आहे. त्या ब्लॉकला टच केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लाभार्थी लाभार्थी आधार क्रमांक विचारलेला आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. म्हणजे हे जे नंबर आहेत तुम्हाला हे नंबर या ब्लॉकमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपण जर स्क्रीन थोडीशी वरती जर घेतली तर मी सहमत आहे या ठिकाणी तुम्हाला टिक करायचे आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा यावर क्लिक जर केलं तर तुम्हाला तुमचा ओ टी पी येणार आहे. त्यासाठी तुम्हाला थोडंसं वेट करावं लागेल ओ टी पी येऊपर्यंत. नेक्स्ट तुम्हाला अशा प्रकारची वॉर्निंग येईल. तर बघा, या ठिकाणी वॉर्निंग आलेली आहे. तर या ठिकाणी आलं आहे या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर या ठिकाणी ज्याही लाडक्या बहिणींची ई के वाय सी पूर्ण झालेली नसेल तर त्या ठिकाणी या ठिकाणी परत तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक विचारला जातो. या ठिकाणी पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा. नंतर परत या ठिकाणी कॅप्चा कोड येतोय. कॅप्चा कोड आल्याच्या नंतर तो कॅप्चा कोड या ठिकाणी तुम्हाला जो दिसेल तो या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. तो एंटर केल्याच्या नंतर मी सहमत आहे यावर क्लिक करायचं. अशा प्रकारची निळी टिक झाली की ते सहमत आहे आणि ओ टी पी पाठवा अशा प्रकारे त्यावर क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी येईल. मग जो ओ टी पी आलेला असेल तो तुम्ही त्या ओ टी पीच्या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि सबमिट करायचं आहे.